नियतीशी केलेला करार.
Long years ago, we made a tryst with destiny.
अनेक वर्षांपूर्वी आपण नियतीशी एक करार केला होता. आज तो क्षण आपल्या समोर आला आहे. पूर्णता नाही, पण एका महान टप्प्यावर नक्कीच पोहोचला आहे. आज मध्यरात्रीच्या ठोक्याला जेव्हा सारं जग झोपलेलं असेल, तेव्हा भारत जागा होईल. जीवनासाठी, आनंदासाठी आणि स्वातंत्र्यासाठी. इतिहासात असे क्षण फार क्वचित येतात, जेव्हा जुनं मागे राहतं आणि नवीन युगाचा आरंभ होतो. जेव्हा एका राष्ट्राचा आत्मा जो दीर्घकाळापासून कैदेत होता तो मुक्त होतो. पण हा क्षण फक्त आनंदाचा नाही आहे. आज आपण त्या बलिदानांना आठवतो ज्यांनी हसत हसत आपले प्राण या स्वातंत्र्यासाठी दिले. आपल्या पुढे मोठं कार्य आहे. लाखो गरिबांना गरिबीमधून मुक्त करायचं आहे. अज्ञान आणि असमानतेचा नाश करायचा आहे. धर्म, प्रांत, जातीचे भेद पुसून टाकायचे आहेत. आज आपण शपथ घेऊया की भारतातील प्रत्येक नागरिक या राष्ट्राला बलवान, समृद्ध आणि न्यायप्रिय बनवेल. हा भारत केवळ आपला नाही, तर त्यांचाही आहे ज्यांनी इथे राहून कष्ट करून सेवा दिली आहे. चला तर आपण सारे मिळून एक दिलाने मानवतेच्या कल्याणासाठी आणि जगात शांततेचा संदेश देण्यासाठी कार्य करूया. ही आपली नियती आहे आणि ती पूर्ण करण्याची वेळ आजपासून सुरू झाली आहे.